नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर एन डी ए सरकारने म्हणजेच मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय म्हणजे मान्सून पूर्व होण्याआधी सरकारने मान्सून सुरू होण्याआधी सरकारने शेतकऱ्यांचा मालाच्या किमतीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि जे काही एम एस पी आहे ओके त्या वाढवल्यात. केंद्र सरकारने खरीपच्या चौदा पिकांच्या एम एस पीच्या दराला मंजुरी दिली आहे. किमान आधारभूत किंमत ही केंद्र सरकारतर्फे वेळोवेळी निश्चित करण्यात येत असलेली पिकांची, धान्यांची अथवा कृषी उत्पादनांची किंमत असते. त्यानुसार सरकारने शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करणे हा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट असते आणि हा निर्णय भारत सरकारचे केंद्रीय मंत्रिमंडळ हे प्रत्येक वर्षी घेत असतं. कृषी उत्पादन खर्च व मूल्य आयोग अशा वाढ वाढीबाबत आपली शिफारस केंद्र सरकारला सादर करत असते आणि या शिफारसीनुसार केंद्रीय मंत्रिमंडळ आपला निर्णय जाहीर करतं दरवर्षीच्या खरीपच्या आधी. या संबंधीच्या या संबंधीच्या तरतूद त्या त्या वर्षाच्या अर्थसंकल्पाच्या पूर्वीच करण्यात येत असलेल्या आपल्याला बघायला मिळतात. तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये असणारा त्या धान्याचा भाव, मागील वर्षाचा खरेदी भाव आणि मागील व पुरवठा, साधारणतः पेरणीचे क्षेत्र आदी अनेक गोष्टींवर हे ठरवले जात असते. मग आता सरकारने यावर्षी किती वाढवले ते पण जाणून घेऊया की दोन हजार तेवीस साली धानाला तेवीसशे रुपये क्विंटल भाव देण्याचा निर्णय यावर्षी घेण्यात आलेला आहे. यामुळे धानाची किंमत एकशे सत्तर रुपयांनी वाढणार आहे. तर कापसाच्या एम एस पीमध्ये पाचशे रुपयांची वाढ देखील करण्यात आली. यामुळे कापसाचे दर सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सात हजार एकशे एकवीस रुपये हे होणार असल्याचे आपल्याला इथे दिसते. तर कोणत्या पिकांमध्ये आपल्याला वाढ झालेली आहे ते पण आपण थोडक्यात जाणून घेऊया की ज्वारी तीन हजार तीनशे एकाहत्तर, मूग आठ हजार सहाशे ब्याऐंशी, मका दोन हजार दोनशे पंचवीस, तूर सात हजार पाचशे पन्नास, नाचणी चार हजार नव्वद रुपये, उडीद सात हजार चारशे रुपये, बाजरी दोन हजार सहाशे पंचवीस रुपये, सूर्यफूल सात हजार दोनशे ऐंशी, भुईमूग सहा हजार सातशे त्र्याऐंशी, नंतर सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव. याशिवाय देण्यात येणाऱ्या देशातील जे काही दोन लाख टनाला स्टोरेज करण्याचं देखील काम इथे आता भारतामध्ये आपल्याला सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा माल हा शेतकऱ्यांकडून शासन घेणार आहे आणि शेतकऱ्यांना योग्य भावात देणार आहेत. जो काही भाव शेतकऱ्यांना मिळणार आहे. बट हा जो काही शेतमालांसाठी किमान आधारभूत किंमत आता जाहीर झाली, यानुसारच शा शासनाने शेतकऱ्यांचा माल उचलणं अपेक्षित आहे, तरच शेतकऱ्याचं भलं होणार आहे. धन्यवाद.